नमस्कार. बुद्धिमत्ता चाचणीमधले असे काही प्रश्न असतात जे बघायला अगदी सोपे वाटतात, पण नेमकं उत्तर शोधताना आपली गाडी अडकते. त्यातलाच एक प्रकार म्हणजे विसंगत घटक ओळखा. आज आपण याच प्रश्नांमागचं लॉजिक, ते सोडवण्याची कला शिकणार आहोत, कारण हे फक्त प्रश्न नाहीत, तर विचार करण्याची एक खास पद्धत आहे. चला तर मग या विश्लेषणात आपण खोलवर जाऊया. ठीक आहे, चला एका अगदी सोप्या प्रश्नाने सुरुवात करूया. या स्लाइडवर जरा नजर टाका. पंखा, मेणबत्ती, सूर्य आणि बल्ब. यातला वेगळा घटक कोणता वाटतोय? थोडा विचार करा. यातल्या तीन वस्तूंमध्ये असं काय साम्य आहे जे चौथ्यामध्ये नाही? हो, अगदी बरोबर ओळखलं. यातील तीन वस्तू आपल्याला प्रकाश देतात: सूर्य, मेणबत्ती आणि बल्ब. त्यामुळे वेगळा घटक आहे पंखा, जो आपल्याला हवा देतो. आता आपण जे केलं ना, खरं तर त्याच कौशल्याला वर्गीकरण किंवा Classification असं म्हणतात. म्हणजे काय, तर सारख्या गुणधर्मांच्या वस्तूंचा एक गट तयार करायचा आणि त्या गटात जी वस्तू बसत नाही तिला ओळखायचं. ही तार्किक विचारांची एक कसोटी आहे आणि आज आपण यात नक्कीच पारंगत होणार आहोत. चला, सगळ्यात आधी आपण शब्दांमधील पॅटर्न्स शोधूया. यातला जो तर्क असतो ना, तो अनेकदा श्रेणी, कार्य किंवा गुणधर्मांवर अवलंबून असतो. आपल्याला फक्त वरवर न पाहता थोडं खोलवर विचार करण्याची गरज आहे. आपल्या स्रोतामधलं हे पहिलं उदाहरण आहे. आता इथे बघा, मलेरिया, प्लेग, धनुर्वात आणि डेंग्यू. वरवर पाहिलं तर हे सर्व आजार आहेत, म्हणजे पहिला समान धागा तर आपल्याला सापडला. पण उत्तर शोधण्यासाठी आपल्याला याच्याही पुढे जाऊन विचार करावा लागेल. तो पुढचा विचार काय असू शकतो बरं? ही स्लाइड बघा. या प्रश्नाचं उत्तर किती सोपं करून सांगते. विचार करण्याची पद्धत अशी आहे की हे आजार पसरतात कसे? मलेरिया आणि डेंग्यू डासांमुळे पसरतात. प्लेगसुद्धा कीटकांमुळेच पसरतो. म्हणजे हे तिन्ही रोग कीटकांद्वारे म्हणजेच वेक्टर्सद्वारे पसरतात. पण धनुर्वात तो थेट जीवाणूंच्या संसर्गामुळे म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे होतो, जखमेतून. हाच तो लपलेला तर्क आहे जो आपल्याला शोधायचा होता. चला, आणखी एक प्रयत्न करूया. ही सगळी संगीत वाद्य आहेत हे तर अगदी स्पष्ट आहे. मग पुन्हा एकदा आपल्याला खोलवर विचार करावा लागेल. बासरी, गिटार, वीणा, सितार यापैकी एक वाद्य इतरांपेक्षा वेगळं कशामुळे आहे? काय असेल यामागचा लॉजिक? तर इथे वर्गीकरणाचा आधार होता वाद्य वाजवण्याची पद्धत. बासरी तोंडाने फुंकून वाजवली जाते, तर गिटार, वीणा आणि सितार ही तंतुवाद्य आहेत जी हाताने वाजवली जातात. त्यामुळे बासरी हा या गटातील विसंगत घटक आहे. म्हणजे बघा, कधीकधी वस्तूच्या कार्यावर किंवा ती कशी वापरली जाते यावर लक्ष केंद्रित करावं लागतं.
आता हे उदाहरण पहा. तांबे, ॲल्युमिनियम, पारा, लोखंड हे सर्व धातू आहेत, हे तर आपल्याला माहीतच आहे. मग यात वेगळेपण काय असेल? जरा विचार करा. त्यांच्या दिसण्याबद्दल, त्यांच्या गुणधर्मांबद्दल.
त्यांच्या भौतिक गुणधर्मांचा विचार करून बघा. आणि उत्तर आहे त्यांची भौतिक अवस्था. पारा हा एकमेव धातू आहे जो सामान्य तापमानावर द्रवरूपामध्ये असतो, म्हणजे लिक्विड असतो. तर बाकी सर्व तांबे, ॲल्युमिनियम, लोखंड हे स्थायू रूपात म्हणजे सॉलिड असतात. पाहिलं, इथे आपण वस्तूंच्या भौतिक गुणधर्मांवर आधारित वर्गीकरण केलं.
शब्दांमधील तर्क पाहिल्यानंतर आता आपण वळूया अंकांचे खेळ या विभागाकडे. अंकांमध्ये असेच काही लपलेले नियम असतात. फक्त इथे आपल्याला श्रेणी किंवा कार्याऐवजी वर्ग, क्रम किंवा साध्या अंकगणितासारखे गणितीय संबंध शोधावे लागतात.
या संख्यांच्या गटाकडे जरा एक नजर टाका. यातल्या बहुतेक संख्यांमध्ये एक विशिष्ट गणितीय गुणधर्म दडलेला आहे. कोणती संख्या या गटात एकटी पडलेली दिसतीये? थोडा वेळ घ्या, संख्यांकडे निरखून बघा. काहीतरी खास आहे यात.
इथे लपलेला पॅटर्न आहे पूर्ण वर्ग संख्या, म्हणजे अशी संख्या जी दोन समान संख्यांच्या गुणाकारातून येते. जसं की 49 म्हणजे 7 गुणिले 7, म्हणून तो 7चा वर्ग आहे. 81 म्हणजे 9 गुणिले 9, तो 9चा वर्ग आहे. 16 4चा वर्ग आणि 25 5चा वर्ग. पण 60 ही संख्या कोणत्याही एका संख्येचा पूर्ण वर्ग नाही. सापडला की नाही विसंगत घटक?
आता एक क्रम पाहूया ज्याला आपण मालिका असं म्हणतो. 17, 30, 47 आणि मग पुढे प्रश्नचिन्ह. इथे पुढची संख्या कोणती असेल? आपल्याला संख्यांमधला संबंध शोधायचा आहे. 17 पासून 30 पर्यंत आणि 30 पासून 47 पर्यंत कसं पोचता येईल? चला, त्यांना जोडणारा नियम शोधून काढूया.
ही स्लाइड आपल्याला या क्रमाचा तर्क अगदी टप्प्याटप्प्याने उलगडून दाखवते. बघा, 17 आणि 30 मध्ये 13चा फरक आहे. 30 आणि 47 मध्ये 17चा फरक आहे. अरे, म्हणजे फरक सारखा नाहीये. पण त्या फरकामध्ये काही पॅटर्न आहे का? हो, आहे ना. 13 आणि 17 मध्ये 4चा फरक आहे. म्हणजे फरक प्रत्येक वेळी 4ने वाढत चाललाय. 13, मग 17, मग पुढचा फरक असायला हवा 21. म्हणून पुढची संख्या शोधण्यासाठी आपल्याला 47 मध्ये 21 मिळवावे लागतील आणि उत्तर येईल 68. हा प्रश्न बघून थोडं अवघड वाटू शकतं, नाही का? संख्या कमी जास्त होत आहेत. 90 नंतर थेट 63, पण मग पुन्हा वाढून 70. जेव्हा संख्या अशा विचित्र पद्धतीने वागतात तेव्हा एक शक्यता असते की इथे एकाच वेळी दोन वेगवेगळ्या मालिका सुरू आहेत. मग त्या कशा ओळखायच्या?
आता या स्लाइडमधली गंमत बघा. इथे खरं तर दोन स्वतंत्र मालिका लपलेल्या आहेत. एक सोडून एक संख्या घ्या. पहिली मालिका बनते 90, 70, 55 आणि दुसरी मालिका 63, 43, 28. आता दोन्ही मालिका किती सोप्या वाटतात, नाही का? दोन्ही मालिकांमध्ये फरक 20, 15, 10 असा कमी होत जातोय. त्यामुळे पहिल्या मालिकेतील पुढची संख्या असेल 55 वजा 10 म्हणजे 45 आणि दुसऱ्या मालिकेतील पुढची संख्या असेल 28 वजा 10 म्हणजे 18.
आणि आता आपण आलोय शेवटच्या भागाकडे. चला, अक्षरमालेचे कोडे सोडूया. ही कोडी अनेकदा अक्षरांची स्थिती, त्यांचा क्रम किंवा त्यांच्यातील काही विशिष्ट संबंधांवर अवलंबून असतात.
या तीन अक्षरी गटांकडे जरा बारकाईने बघा. यात वरवर पाहता काही संबंध दिसत नाही, बरोबर? पण यातल्या बहुतांश गटांमध्ये पहिला, दुसरा आणि तिसऱ्या अक्षरांना जोडणारा एक लपलेला नियम आहे. तो नियम मोडणारा गट कोणता हे ओळखता येईल का? ही स्लाइड आपल्याला पॅटर्न अगदी स्पष्टपणे दाखवते. मधल्या अक्षराला क्षणभर विसरून जा आणि फक्त पहिल्या आणि तिसऱ्या अक्षरावर लक्ष केंद्रित करा. AZB मध्ये ए नंतर बी येतो, DWE मध्ये डी नंतर ई येतो आणि GTH मध्ये जी नंतर एच येतो. म्हणजे पहिल्या अक्षरानंतर लगेच तिसरे अक्षर येते. पण LON हा नियम मोडतो. एल नंतर एम यायला हवा होता, पण इथे एन आहे, त्यामुळे हा गट विसंगत आहे. सापडला. चला, अक्षरमालेतील आणखी एक मजेदार कोडे पाहूया. हा प्रश्न थोडा जास्त विचार करायला लावणार आहे. येथेही एक विशिष्ट पॅटर्न आहे जो एका गटात लागू होत नाही. तोच गट आपल्याला शोधायचा आहे. या कोड्यामध्ये दोन नियम एकत्र काम करत आहेत. पहिला नियम, पहिले दोन अक्षरे क्रमाने येतात. दुसरा नियम, तिसरे अक्षर हे पहिल्या अक्षराचे विरुद्ध अक्षर म्हणजे ऑपोजिट लेटर आहे, जसे एचे विरुद्ध झेड, बीचे विरुद्ध वाय, सीचे एक्स वगैरे. आता पर्याय तपासूया. ABZ, ए नंतर बी येतो आणि एचे विरुद्ध झेड, हा नियम पाळतो. BCY, बी नंतर सी येतो आणि बीचे विरुद्ध वाय आहे, हाही नियम पाळतो. CDX, C नंतर डी येतो आणि सीचे विरुद्ध एक्स आहे, हा सुद्धा नियम पाळतो. पण EFU मध्ये ई नंतर एफ येतो, हा पहिला नियम बरोबर आहे, पण ईचे विरुद्ध अक्षर व्ही असते, यू नाही. त्यामुळे EFU हा गट नियम मोडतोय आणि म्हणून तोच विसंगत आहे.
तर आपण शब्द, संख्या आणि अक्षरांमधील वेगवेगळे पॅटर्न शोधले. या सगळ्या उदाहरणांमधून आपल्याला नेमकं काय शिकायला मिळालं? या सगळ्याचा सार काय आहे?
तर आज आपण काय शिकलो? आपण श्रेणी ओळखायला शिकलो, जसं आजारांच्या उदाहरणात पाहिलं. आपण गुणधर्म तपासले, जसं धातूंच्या भौतिक अवस्थेमध्ये. आपण वाद्यांच्या बाबतीत त्यांचं कार्य पाहिलं. आपण संख्यांमधील क्रम शोधले आणि अक्षरमालेतील संबंध उलगडले. या सगळ्या तंत्रांचा वापर केला तर कोणत्याही वर्गीकरणाच्या कोड्यातील लपलेला तर्क पद्धतशीरपणे शोधता येतो.
आणि हे आपल्याला आजच्या शेवटच्या विचाराकडे घेऊन येतं. हे कौशल्य केवळ परीक्षांपुरतं मर्यादित नाही. माहितीने भरलेल्या या जगात काय जुळत नाही, कोणती माहिती चुकीची असू शकते किंवा कोणता युक्तिवाद तकलादू आहे, हे ओळखायला शिकणं स्पष्ट विचारांसाठी एक शक्तिशाली साधन आहे.